मोगऱ्यासारखी व्यक्ती आयुष्यात असली की तिचा दरवळ मनाला नेहमी सुखवत आनंद देतो. झिजणाऱ्या माणसांना स्वतःचे सौंदर्य मिरवण्यात रस नसतो. जग बदलायला काही वेळ लागतो, पण आपली माणसं बदलायला क्षण देखील पुरेसा असतो. जशास तसं वागावं माणसानं, कारण समोरचा जोपर्यंत स्वतः दुखावला जात नाही तोपर्यंत त्याला दुसऱ्याचं दुःख चेष्टेचाच विषय वाटत राहतो. ठाम राहा, नाहीतर तुमच्यात आणि त्या वाऱ्यात उडणाऱ्या पालापाचोळ्यात काहीही फरक राहणार नाही. विचारपूस करणारी हक्काची माणसं आयुष्यात असणं गरजेचं असतं. जीवनात वादळ येणं देखील आवश्यक आहे. तेव्हाच तर कळतं कोण हात सोडून पळतो तर कोण हात धरून चालतो. कालच्या वेदना सहन करत उद्याच्या सुखासाठी आज चाललेली जीवाची ओढाताण म्हणजे आयुष्य. योग्य वेळी न मिळणाऱ्या आवडत्या गोष्टी कालांतराने न पटणाऱ्या गोष्टींच्या यादीत जाऊन सापडतात. कधीकधी नातं आणि व्यक्ती गमवायची नसते, म्हणून प्रेमाला मैत्रीचं नाव देण्यात आलंय. मनाचा दगड होईल एवढं पण कुणाचं मन दुखावू नका. अधिकार मागणारे सगळेच असतात, जबाबदारी घेणं मात्र प्रत्येकालाच जमत नाही. पर्याय म्हणून आपली निवड असेल तर त्या नात्याचं ओझं तिथंच उतरून ठेवलेलं बरं. नात्यात कितीही वाद असले तरी एकमेकांचा असलेला आदर हा कायम असला पाहिजे. माणूस नेहमी म्हणत असतो, मी अमुक अमुक प्रॉपर्टीचा मालक, हे सर्व माझं आहे. तेव्हा देव हसत असतो आणि म्हणतो, अरे वेड्या, सर्व सात बारा तर माझ्या मालकीचा आहे, तुला तर फक्त सत्तर ते ऐंशी वर्षांच्या करारानं पाठवलंय. ज्यावेळेस करार संपेल त्यावेळेस तुला शर्टाचे बटन लावायला सुद्धा वेळ मिळणार नाही. तू कसला मालक? मनातली माणसं आणि पायातील बूट इजा करत असतील तर समजून जावं, ते आपल्या मापाचे राहिले नाहीत. समाधानाच्या पाण्याने संघर्षाची ताण भागणार नाही. स्वतःच्या पायावर उभा राहा, कुणाचे पाय धरायला लागणार नाहीत. काहींचं कसं असतंय, सुंभ जळाला तरी पीळ मात्र जात नाही. खूप जळावू वृत्ती असते. कधी तुमच्याबरोबर असं झालंय की झोपता झोपता तुम्ही तुमच्या जीवनाबद्दल विचार करता आणि अचानक तुमचे डोळे भरून येतात? खरं नातं हे पांढऱ्या रंगासारखं असतं. कुठल्याही रंगात मिसळलं तर दरवेळी नवीन रंग येतो. पण जगातले सर्व रंग एकत्र करूनही पांढरा रंग मात्र तयार करता येत नाही.
तुम्ही आम्ही सगळेच कैदी. प्रत्येकजण कुठे ना कुठे अडकलेला. कुणाची बेडी दिसते तर कुणाची दिसत नाही, एवढाच फरक. कधीकधी आयुष्यात कधीही न सुटणाऱ्या प्रश्नांची उत्तरं माणसाला एकांतात अगदी सहजपणे सापडतात. काही गोष्टी जोपर्यंत स्वतःसोबत होत नाहीत तोपर्यंत त्या गोष्टीने किती त्रास होतो हे माणसाला कळतच नाही. दुसऱ्यांच्या चुका काढायला आपणही तेवढं परिपूर्ण असायला हवं.